चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होते? आपल्या मनात नेहमी येते की आपण कोणाचे वाईट केले नाही तरी माझ्यासोबत एवढे वाईट का होते? ही माणसं कायम टेन्शनमध्येच असतात. याउलट दुसरीकडे जी वाईट कर्म करतात, खोटं बोलतात, फसवतात ती लोक मात्र आनंदाने जीवन जगत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर आपण बघणार आहोत. त्याआधी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. याचं उत्तर भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे. एकदा अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो, हे वासुदेवा, नेहमी चांगल्या माणसासोबतच वाईट का घडतं? यावर कृष्णाने एक गोष्ट सांगितली. त्या गोष्टीमध्ये मनुष्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आहेत. श्रीकृष्ण म्हणतात की एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. पहिला व्यापारी होता आणि चांगला माणूस होता. धर्म आणि नीतीचे पालन करायचा, चांगले कर्म करायचा, मंदिरात जाऊन देवाची सेवा करायचा. आणि जो दुसरा माणूस होता तो वाईट प्रवृत्तीचा होता. वाईट कामे करायचा, खोटं बोलायचा, चोरी करायचा, नेहमी मंदिरात चपला आणि पैसे चोरायचा, व्यसनी आणि वाईट संगतीचा होता. एके दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला आणि मंदिरात कोणीच नाही. ही संधी बघून त्या वाईट माणसाने मंदिरातील सर्व धन चोरले व तिथून पळून गेला. थोड्याच वेळात तो चांगला व्यापारी मंदिरात दर्शन करण्याच्या हेतूने आला व हे पुजाऱ्याने बघितले व त्याला वाटले की सगळे धन यानेच चोरले असणार. सगळ्या लोकांनी त्याच्यावर चोरीचा आरोप केला व त्याला मारहाण केली. तिथून तो कसाबसा निसटला तर एका गाडीने धडक मारल्यामुळे तो जखमी झाला. इकडे मात्र त्या वाईट माणसाला अजून एक पैशाने भरलेली बॅग मिळाली. तो विचार करू लागला की आजचा दिवस किती चांगला आहे माझ्यासाठी, आज भरपूर पैसे मिळाले. त्या व्यापाऱ्याने मात्र घरी आल्यावर रागारागात सर्व देवांच्या मूर्तीची फोटो काढून टाकले व देवावर राग धरून त्याने बाकीचे आयुष्य घालवले. पुढे काही वर्षानंतर दोघांनाही मृत्यू आला तेव्हा दोघे यमराजाच्या समोर गेले. चांगल्या व्यापाऱ्याने यमराजाला प्रश्न विचारला, मी नेहमी चांगले वागलो तरी माझ्यासोबत वाईट का घडले? यमराज म्हणाले, ज्या दिवशी तू गाडीची धडक लागून जखमी झालास तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस होता. पण तुला फक्त थोडी जखम झाली व तू वाचलास. आणि त्या वाईट माणसाला राजयोग प्राप्त होणार होता, पण त्याच्या वाईट कर्मामुळे तो एका धनाच्या पोत्यामध्ये परिवर्तित झाला.
भगवंत तुमची साथ कोणत्या स्वरूपाने कधी देईल हे सांगणं कठीण आहे. ज्याला तुम्ही पूजत आहात त्यांची कृपा तुमच्यावर नक्कीच होते. जीवनात येणाऱ्या समस्या, दुःख, संकट, काहीही वाईट जे तुमच्यासोबत होत असेल त्यावेळेस कधीच असं समजू नका की देव तुमच्यासोबत नाही. याउलट तुमच्यासोबत जे झाले त्यापेक्षा वाईट तुमच्याबरोबर होणार होते, पण तुमच्या चांगल्या कर्मामुळे, तुमच्या चांगल्या सेवेमुळे ते कमी प्रमाणात तुमच्यापर्यंत आले, असे समजून आयुष्य जगा. जय सद्गुरू, जय श्री स्वामी समर्थ.